नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण मोगल आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण जे प्रोडक्ट तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे, Agrofab हा फोर व्हील कॅरेट गाडा या ठिकाणी याचं नाव आहे. तर नाशिक विभागामध्ये याची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण वापर करत असतो. आता यामध्ये बेसिक मेंटेनन्स कोणकोणते असतात, तर यामध्ये ॲक्सेलचे मेंटेनन्स असतात, त्यातल्या टायरचे मेंटेनन्स असतात, पंक्चर होण्याची याच्यामध्ये अडचण असते. हे सगळे प्रॉब्लेम यामध्ये सॉल्व्ह कसे केलेत हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे छान पद्धतीने सांगणार आहे. आता या गाड्याचे टोटल वैशिष्ट्य, या गाड्यामध्ये काय काय फीचर्स आहे हे सांगण्याचा या ठिकाणी मी तुम्हाला प्रयत्न करतो. सर्वप्रथम गाड्याची जी मागची बाजू आहे ती आपण ॲडजस्टेबल फोल्डिंग केलेली आहे. आता यामध्ये तुम्ही आपले मित्र या ठिकाणी तुम्हाला करून दाखवत आहे. ही ॲडजस्टेबल जरी केलेली असेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस गाडा बाहेर काढला जातो, त्याच्यातले क्रेट बाहेर काढले जातात, तर क्रेट बाहेर काढत असताना याला खटकी नाही आहे, त्यामुळे क्रेटला ओढण्यासाठी अतिशय सुविधाजनक त्या ठिकाणी फीचर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. त्यामुळे जे तुमचे एम्प्लॉय त्या ठिकाणी काम करतात त्यांना कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होत नाही. सर्वप्रथम या गाड्यामध्ये जे आतमध्ये जे आहे ते 14 कॅरेट या ठिकाणी तुम्हाला बसताना भेटतील 20 किलोचे. आता यामध्ये आपण जी साईडची हाईट आहे ती 18 इंच घेतलेली असल्यामुळे त्यामध्ये तुम्हाला इथं बघायला भेटतं की आपण जे 2 कॅरेट जरी एकमेकावर जरी ठेवले तर याच्यामध्ये 1.5 ते 1.75 कॅरेट एकमेकामध्ये अडकलेले असतात. एक अडकलेले असल्यामुळे आपल्याकडे थोडा जर रस्ता खराब असेल तर हे पडण्याची भूमिका या ठिकाणी संपून जाते आणि याच्यावर अजून 2 थप्प्या जरी लावल्या तर शक्यतो तुम्हाला जास्त पॅक बांधण्याची त्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी भासत नाही. यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण जे खालचे अँगल आहे ते 50 mm, वरचे उभे अँगल देखील 50 mm आणि वरची फ्रेम ही 40 mm मध्ये आपण या ठिकाणी बांधलेली आहे. 35-5च्या पट्ट्यांमध्ये याची पूर्ण बांधणी आपण केलेली आहे. यामध्ये एक बेसिक मेंटेनन्स असतो की याच्या पिन तुटतात, तर याची जी पिन आपण जी आहे ती इथं जर बघितली तर 32 mmची पिन आपण या ठिकाणी यामध्ये वापरतोय. 32 mmची पिन वापरल्यामुळे त्याच्यामध्ये तुटण्याची संभावना त्या ठिकाणी संपून जाते. यामध्ये आपण जे ॲक्सेल वापरले हे जीपचे ॲक्सेल वापरलेले. जीपचे ॲक्सेल हे 4.8च्या टायरमध्ये शक्यतो बसत नाही, तर बसण्यासाठी आपण त्याच्यामध्ये काही ॲडजस्टमेंट केलेले आहे. तर यामध्ये ही जी प्लेट जी आहे ती 5 mmची प्लेट आपण कट करून घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने याच्यामध्ये वेल्डिंग करतो. जसं तुम्ही फायनली ते कसं होतं या ठिकाणी बघून घ्या. यामध्ये आपण MRF टायरचा या ठिकाणी वापर केलेला आहे. याच्यामध्ये जे स्टील वापरलेलं आहे हे सगळं आपण पुष्पकचं स्टील वापरलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची अडचण येत नाही. गाडा जो आहे अतिशय हेवी ड्युटी आहे. मागील ॲक्सेल जर तुम्ही बघितला तर तो अतिशय हेवी बनवलेला आहे, ज्यामुळे त्याच्यामध्ये किती कॅरेट आपण जरी टाकले तरी त्याला कुठल्या पद्धतीची अडचण येत नाही. ॲक्सेलमध्ये आतल्या बाजूला आपण तिथे ऑइल सील दिलेले आहे. ऑइल सील दिल्यामुळे त्याचा तो देखील मेंटेनन्स त्या ठिकाणी संपून जातो.
तर अशा पद्धतीचा गाडा आणि हे त्याचे सगळे फीचर्स तुम्हाला या ठिकाणी कसे वाटतात? येत्या काळामध्ये ज्यावेळेस हार्वेस्टिंग सीझन आपला ऑलरेडी चालू झालेला आहे, तर असा हेवी ड्युटी गाडा जर तुम्हाला हवा असेल तर ॲग्रोफॅबच्या 8888925577 या नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधू शकतात. रिटर्न घेत असताना जर काही अडचण येत असेल तर त्यासाठी आपण इथं अरेंजमेंट दिलेली, अशी पिन अरेंजमेंट दिलेली, पिन ठेवण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आपण त्या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून रिव्हर्स घेताना या गाड्यामधले जे प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी तुमचे सॉल्व्ह होऊन जातात. तर या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि द्राक्ष शेतीमध्ये हार्वेस्टिंगसाठी जे गाडे आहेत यामध्ये काय काय बेसिक फीचर्स तुम्हाला पाहिजे असतील ते तुम्ही आमच्या कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.